नमो बुद्धाय. तर हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही कशा आहात? आशा करते की तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मी पण आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओचा थंबनेल बघितलाच असेल की एक चांगली सवय जीव वाचू शकते. तर ही एक खरी गोष्ट आहे आणि माझ्या परिवारातलीच एक गोष्ट आहे जे मी आज तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही कोणीही व्हिडिओला स्किप करू नका. आज आपण एक चांगली सवय स्वीकारली तर उद्या ती सवय आपल्याला एक नवीन आयुष्य देऊ शकते. तर हेच मन मी तुम्हाला एका गोष्टीवरून साध्य करू शकते, साध्य करून देऊ शकते, कारण हीच गोष्ट माझ्या परिवारामध्ये झालेली आहे. ते आता दोन दिवस अगोदर ही गोष्ट घडलेली आहे आणि मी ती गोष्ट तुमच्यापुरतं शेअर करावी असं मला वाटलं. कारण काय होते, एखादी गोष्ट आपण दुसऱ्यासमोर शेअर करतो तर त्यामुळे काय होते, इतरांचा देखील फायदा होऊ शकतो. म्हणून मला वाटलं की ही गोष्ट तुमच्यापुरतं शेअर करावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी व्हिडिओला स्टार्ट करते. तर माझ्या मिस्टरांची आतेबहीण आहे पूनमताई आणि त्यांचे मिस्टर ते एक डॉक्टर आहेत आणि त्यांना म्हणजे एका लग्नाच्या रिसेप्शनमध्ये जायचे होते. त्यांना संध्याकाळचं रिसेप्शन होतं संध्याकाळचं, तर त्यांना रिसेप्शनमध्ये जायचं होतं. तर ते भाऊ म्हणजे हॉस्पिटलमधून संध्याकाळी आले होते घरी लवकर ड्युटी करून की आपल्याला बा जायचं आहे आपल्याला रिसेप्शनला. इकडे पूनमताईने आणि तिच्या मुलीने तयारी वगैरे करून ठेवली होती रिसेप्शनला जायची. तर त्यांना मंगरुळपीला रिसेप्शनला जायचं होतं. तर संध्याकाळचा टाईम होता, संध्याकाळचे सहा वाजले होते. तर त्यांना टू व्हीलरनं जायचं होतं. तर टू व्हीलरनं निघाले ते संध्याकाळी सहा वाजता मंगरुळपीला. तर जाते वेळेस काय झालं त्यांच्यासोबत, गाडीवर तिघंजणं बसलेले होते. पूनमताई, मधात मुलगी होती अविरा आणि शेवटी ते भाऊ होते. आणि अचानक काय झालं त्यावेळेस मग पूनमताईचा फोन आला. पूनमताई फोनवर बोलत होत्या. फोनवर बोलत असल्यामुळे गाडी थोडी स्लोमध्ये चालू होती त्यांची. अचानक काय झालं, मागून एक फोर व्हीलर गाडी आली. ते फोर व्हीलर गाडी यांची यांची गाडी चालू होती अशी सरळ लाईनला आणि ते फोर व्हीलर गाडी आली अशी मागून आणि ते पण एकदम फास्टमध्ये गाडी आली आणि त्यांची गाडी एकदम त्या पूनमताईच्या गाडीच्या अशी जवळून जवळून अशी गेली आणि अशी टर्न झाली, अशी जवळून गेली आणि ती गाडी अशी टर्न झाली, अशी टर्न झाली तो गाडी अशी टर्न झाल्यामुळे एक आणि ती गाडी होती एकदम फास्ट. अशी टर्न ती गाडी झाली तशीच ती गाडीचा धक्का या पूनमताईच्या गाडीला लागला आणि ते जोराने तिघेजणं खाली आपटले.
तो गाडीवाला तो दारू पिऊन होता की त्याला कोणत्या गोष्टीचं दुःख होतं, कोणत्या गोष्टीचा राग होता, ते त्याचं त्यालाच ठाऊक. पण त्याला एवढं नाही समजलं की आपल्या एका रागामुळे, आपल्या एका चुकीच्या सवयीमुळे दुसऱ्याचा जीव धोक्यात झाला बा, दुसऱ्याचा जीव धोक्यात गेला. तो गाडीवाला टक्कर म्हणजे गाडीला बा आपली ठोस लागलेली आहे हे त्याला एवढंही त्याला ठाऊक नव्हतं. तो सरळ निघून गेला. त्यानं मागं वळून बघितलंही नाही की यांचा ॲक्सिडेंट झाला बा, का यांना काही लागलं का, की लागलं असेल तर आपण त्यांना दवाखान्यामध्ये नेऊ. असे बी काही लोकं असतात, म्हणजे ॲक्सिडेंट करतात आणि सरळ निघून जातात. म्हणजे त्यांना वाटते मग पोलीस केस होणार, मग आपल्याला पैसे भरावे लागणार, म्हणजे हॉस्पिटलचा खर्च उचलावा लागणार पोलीस केस झाली तर. असे लोकं भितात. पण त्यामुळे पण त्यां त्यामुळे त्यांनी जर स्वतः हळू गाडी चालवली, स्लो गाडी चालवली तर काय होते बरं. हे इकडं गाडीवर जोरानं आदळले, ते इकडं जोरानं आदळले. त्यांची गाडी गेली अशी सरळ, पूनमताईची भाऊची गाडी, आणि भाऊ असे रोडवर जोरानं आदळले. त्यांचं डोकं असं जोरानं खाली रोडवर आदळलं. त्यामुळे काय झालं, भाऊच्या मानेला इथे धक्का वगैरे लागला असेल आणि ते भाऊ तिथेच बेहोश पडले. पूनमताई पूनमताईजवळ मुलगी होती, बरं झाली ती मुलगी मधामध्ये बसलेली होती आणि ती जर मुलगी जर समोर असती तर एवढ्या मुलगी आहेच किती, तीन वर्षाची मुलगी फक्त, तिला जर लागलं असतं तर काय झालं असतं. पण ती बरं झाली ती मुलगी मधामध्ये बसलेली होती आणि पूनमताई तिला अशी समजा पकडून होती, तर तिला जसं जसे ते पूनमताई खाली पडल्या तसंच त्या मुलीला घेऊन पडल्या. त्यामुळे त्या त्या मुलीला थोडं खरचटलं वगैरे. आणि तशाच मग पडल्या. मग पूनम पूनमताईला समजलं की आपण म्हणजे धडकन पडलो बा. तर भाऊ बेहोश होते, पूनमताईच्या जीवाला धक्काच बसला. पूनमताईला वाटलं बोलत नाही आहे भाऊ, काहीच नाही आहे कोणी लोक. मग समोरून कामवाले पोरं येऊ राहिले होते. मग पूनमताईंनी जोरानं कल्ला केला, त्यांना बोलवलं. मग ते काही लोक काही लोक बाबा किती माणुसकीचे असतात, फटकन धावून आले ते लोक. खरंच त्या लोकांचे खूप खूप आभारी आहे मी, जे धावून आले. व्हिडिओज माझे जर व्हिडिओ ते बघित असतील तर त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि ते व्हिडिओ सॉरी ते लोक जसे धावत आले, मग त्यांनी भाऊला उचललं. पूनम पूनमताईला लागलेलं होतं, पण भाऊकडे पाहून ते जास्तच हैराण झाल्या, कारण भाऊ बेहोश पडले होते ना, भाऊ बोलत नव्हते, काही नव्हते करत, हालचाल नव्हते करत, खूप घाबरल्या होत्या पूनमताई. तर मग त्यामुळे काय झालं, मग ते लोकं धावून आले. त्या लोकांनी काय केलं, मग भाऊला उचललं, मग हॉस्पिटलमध्ये वगैरे नेलं. तेव्हा कुठे त्यांना म्हणजे बेशुद्ध पडले होते, मग तेव्हा कुठे त्यांना मग हॉस्पिटलमध्ये गेलं जाग आला. आणि जाग आल्यावर मग त्यांना समजलं की त्यांच्या हाताला मार लागलेला आहे म्हणून.
जेव्हा ते जागी झाली ना, त्यांना असं वाटलं की बस माझा हा हात आता गेला बा, असंच त्यांना वाटलं. पण त्यांच्या हाताला थोडीशी जखम झाली होती. एक्सरे मग नंतर एक्सरे वगैरे काढला तर एक्सरेमध्ये काही निघालं नाही. मग नंतर त्या मुलांनीच पूनमताईला सांगितलं की तुमच्या चेहऱ्याला ताई लागलेला आहे एवढं. पूनमताईच्या चेहऱ्याला लागलेलं होतं, पण तरी त्यांना स्वतःची धून नव्हती, कारण ते भाऊकडेच भाऊची परिस्थिती पाहून त्याच घाबरून गेलेल्या होत्या. मग डॉक्टरांनी इलाज केला. पूर्ण चेहऱ्याला लाग लागलेलं होतं खूप, त्यांच्या पाठीला पण खूप मुकामार लागलेला होता. आणि ती छोटी मुलगी होती तर तिला थोडंसं खरचटलं होतं. बरं झालं ती मधामध्ये बसून होती म्हणून तिला जास्त लागलं नाही. आणि भाऊला हाताला लागलेलं होतं आणि त्यांची एक चांगली सवय होती म्हणून त्यांच्या डोक्याला लागलं, पण त्यांच्या डोक्याला पण त्यांच्या डोक्याला मार लागला नाही. मग त्यांनी घरी वगैरे फोन केला की असं बा आमचा ॲक्सिडेंट वगैरे झालेला आहे. मग घरचे लोक गेले, मग ते घरी त्यांना घरी आणलं. तर त्यांच्या हाताला थोडा मार लागलेला होता भाऊच्या, आणि पूनमताई पूनमताईला खूप कमरेला मार लागला होता, मुक्का मार लागलेला होता आणि चेहऱ्याला पण खूप सारं हे लागलं होतं. बरं झालं त्या मुलीला जास्त काही लागलं नाही. तीनच वर्षाची मुलगी हो. आणि त्या गाडीवाला एवढी धुंद नव्हती बिचाऱ्याला की आपण एवढ्या फास्टमध्ये गाडी नेत आहे, आपल्यामुळे बा दुसऱ्याचं नुकसान झालं. ते गाडीवाला जर माझा हा व्हिडिओ बघित असेल बघितला असेल तर त्याला एवढं समजा समजायला पाहिजे की आपल्या चुकीमुळे बा इतरांचा जीव धोक्यात आला, याची त्याला जाणीव झाली पाहिजे. हाच माझा हा व्हिडिओ बनण्यामागचा हेतू होता. नंतर मग सगळे नातेवाईक त्यांना भेटायला भेटायला आले. ॲक्सिडेंट झाला दुसऱ्या दिवशी सगळे भेटायला आले. मग मी पण भेटायला गेली. आता हे दोन दिवसाच्या अगोदरची गोष्ट. मग भेटायला गेली मी, तर मग मला तेव्हा समजलं की त्यांच्या एका सवयीमुळे त्यांचा जीव वाचला. तर कोणती सवय आहे ती माहीत आहे? हेल्मेट. कारण ते जेव्हा गाडीवरून जोराने रो त्यांची ही एक चांगली सवय होती. ते भाऊ कुठे पण जात होते ना तर त्यांच्यासोबत हेल्मेट असायचंच. आपला कसं आहे, आपण कुठे गेलो तर आपण कोणती गोष्ट आधी घेतो? मोबाईल. मोबाईलही जरुरी आहे म्हणा, मोबाईलशिवाय आपल्याला व्हिडिओ नाही बनवता येत, हे मेन गोष्ट आहे. पण त्यांची एक चांगली सवय होती की ते कुठे जात होते ना त्यांच्यासोबत हेल्मेट असायचंच. ही त्यांची एक चांगली सवय होती. मी भाऊंना त्या दिवशी म्हटलं पण ही एक तुमची सवय सवय खूप चांगली आहे म्हटलं की तुम्ही रोज हेल्मेट घालून गाडी चालवता. ते रोडवर रोडवर एवढ्या जोराने आदळले ना की त्यांच्या हेल्मेटला मार लागला, पण त्यांच्या डोक्याला मार लागला नाही. ही गोष्ट मेन आहे. ही एक चांगली सवय आहे त्या भाऊची की त्यांच्या डोक्याला मार लागला नाही हेल्मेटमुळे. तर मित्र हो, म्हणून मग मला वाटलं की या ही एक गोष्ट आहे बा की जे मी तुमच्यासमोर शेअर करू शकतो, कारण एका हेल्मेटमुळं एका व्यक्तीचा जीव वाचू शकतो. खरंच किती हेल्मेट एक चांगली गोष्ट आहे घालणं, म्हणजे गाडी चालवते वेळेस एक चांगली सवय, खरंच एक जीव वाचू शकतो, हेच मला इथे सांगायचं होतं. तो गाडीवाला काय टक्कर मारून चालला गेला, त्याला काही मागचं माहीतच नाही की कोणाचा ॲक्सिडेंट झालेला आहे का, की कोणाला लागलं बा, आपल्याच्यानं कोणाला इजा झाली आहे का, याची त्याला काहीच कल्पना नाही. तो सरळ चालला गेला, त्याने मागे वळून बघितलेही नाही, गाडी थांबूनही बघितले नाही की मागच्या मागच्या गाडीला आपण बा टक्कर दिलेली आहे, त्या तो लोक ते लोक खाली पडलेले आहे, त्यांना काही लागलेलं आहे बा का काही काहीच नाही, त्याच्या त्याची काहीच कल्पना नाही. तो मस्त आपल्याच धुंदीत. असेही काही लोक आपल्या समाजामध्ये आहेत. तर गाडी चालवते वेळेस कोणीही की हळू गाडी चालवावी, बस माझा एकच उद्देश आहे, कोणी बी गाडी चालवते वेळेस हळू गाडी चालवावी, जेणेकरून आपल्या गाडी चालवण्यामुळे दुसऱ्यांना दुसऱ्यांना धक्का पोहोचणार नाही. आता ते पूनम ते आणि भाऊ ते गाडीनं सरळ चालले होते, त्यांचा त्यांचा काय गुन्हा होता? त्यांचा काहीच गुन्हा नव्हता, ते सरळ आपल्या रोडनं चालले होते, पण मागच्या गाडीवाल्याने टक्कर दिली. चाल बा, समोरच्या गाडीवाल्याने जर टक्कर दिली असती तर वेगळी वेगळी गोष्ट आहे, समोरासमोर अशी गाडीची टक्कर झाली असती तर. पण ते सरळ चालले होते, त्यांना अशी कल्पनाच नव्हती की आपल्या गाडीला आता टक्कर लागणार आहे बा म्हणून. अचानकच ह्या सर्व गोष्टी घडतात, ॲक्सिडेंट होणं हे ते अचानकच होतात म्हणा, पण यामध्ये काय त्या गाडीवाल्याची गलती होती. तर हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच उद्देश होता की तुमच्यापर्यंत वा ही गोष्ट मी शेअर करावी, कारण की एक चांगली सवय एक हेल्मेटमुळे एका व्यक्तीचा जीव वाचला. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. करून काय होतात की गाडी चालवणाऱ्याला समजते की आपल्यामुळे कोणाला धक्का लागला नाही पाहिजे, आपण गाडी चालवता वेळेस हळू चालवायला पाहिजे कोणीही. आणि हेल्मेट घालणं ही एक चांगली सवय आहे. मी काही अशी मोठी व्यक्ती नाही आहे की तुम्ही जे तुम्हाला समजावून सांगायला, की तुम्हाला असे विकासाचे धडे द्यायला, तुम्हाला मार्गदर्शन करायला, पण ही ही गोष्ट माझ्या घरामध्ये घडली नाही घडलेली आहे आणि मी स्वतः त्यांचा ते बघ ॲक्सिडेंट झालेले त्यांचे ते बघितलेलं आहे. त्यांचे बघितलेलं पाहून अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. हे जेव्हा आपण एखाद्या ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तीला जेव्हा बघतो ना, तेव्हा आपल्याला समजते की या जागी जर आपण असतो आणि आपला ॲक्सिडेंट झाला असता तर आपल्याला कसं दुःख होते. ही ही गोष्ट खरंच समजायला पाहिजे कोणाला पण. तर तर हा व्हिडिओ मला मला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर तर माझे तसे रोज सॉन्गचे व्हिडिओ पण असतात, तुम्हाला जर ते आवडत असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, नमो बुद्धाय.